नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. रेश्मा लाईफस्टाईलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे पोहे. पोहे कसे बनवायचे, ते पोहे भिजवण्यापर्यंत ते पोहे पूर्ण होईपर्यंत मी तुम्हाला हा व्हिडिओ दाखवणार आहे. हा माझा व्हिडिओ एंडिंगपर्यंत पहा. पोहे पहिला मी घेते आपल्या अंदाज जसे बनवायचे आहे तसे घ्या. एक मुठ्ठी, दोन, हे पहा, हे मी पोहे आहेत, हे मी भिजवते आता. या पोह्याला मी भिजवणार आहे, पण ह्यातलं पाणी मी काढणार नाही, कारण मला हे नरम पोहे करायचे आहेत. एकदम नरम आणि सॉफ्ट पोहे हवेत मला, म्हणून मी ह्याला चाळणीतून हे नाही करणार आहे, थोडं पाणी ठेवणार आहे याच्यामध्ये. हे पहा, मी एवढे पोहे घेतलेले आहेत. आज मी पोहे करणार आहे. पोहे मी अशा रीतीने धुतले आहेत, दोन पाण्याने धुतलेले आहेत, पण ह्याच्यामध्ये पाणी जे आहे थोडंफार आहे याच्यामध्ये, कारण मला ते पोहे नरम करायचे आहेत, म्हणून मी याच्यामधलं पाणी चाळणीतून काढलेलं नाही आहे. कारण काय काय जण चाळणीतून पाणी सगळं निथळून टाकतात, मी तसं नाही करणार आहे. मला पोहे सॉफ्ट आणि नरम पाहिजे, म्हणून मी थोडंफार पाणी ठेवलेलं आहे ह्याच्यामध्ये. हे पहा, आता ह्याला 15-20 मिनिटे आपण मुरू घालूया पोह्यांना. चला, 15-20 मिनिटे झालेली आहेत. आता आपण पोहे करायला घेऊया. त्याच्या अगोदर मी हे पोहे हे आहेत, हे माझे मुरलेले आहेत 15-20 मिनिटात. हे मी सुट्टे करून घेते. हा चम्मच आहे, हा स्पून आहे, त्या स्पूनच्या साहाय्याने मी हे सुट्टे करून घेते. पोहे अलगद असेल ना तर ते तुटून, तर ते पोहे पूर्ण हे होतील, गाळ होतील. त्याच्याद्वारे मी अलगद त्याला सुट्टे मोकळे करते. हे पहा, आमचे पोहे चांगल्या रीतीने मुरलेले आहेत. आता मी पोहे करायला घेते. त्यासाठी मी घेतलेला आहे पोह्यासाठी हा मीडियम कांदा, शेंगदाणे, शेंगदाण्याने पोह्याची चव भरपूर वाढते, कोथिंबीर आणि ह्या 3 छोट्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तुम्हाला जसं तिखट लागेल तसं घ्या. चला आपण पोहे करायला घेऊया. ही कढई गरम झालेली आहे. आता ह्याच्यामध्ये मी टाकणार आहे तेल. एक पळीला थोडंसं कमी मी तेल टाकलेलं आहे याच्यामध्ये.
तेल गरम झालं की याच्यामध्ये टाका राई, मोहरी. साधारणतः 1 चम्मच अर्धा चम्मच मोहरी घेतलेली आहे. थोडंसं जिरा. हे सगळं तडतडल्यावरती तुम्ही टाका कोथिंबीर, तर सॉरी तुम्ही टाका कढीपत्ता. तर कढीपत्ता माझ्याकडे सध्या नाही आहे, तुमच्याकडे असेल तर तुम्ही कढीपत्ता टाका, त्याच्याने पोह्याची टेस्ट छान येते. कढीपत्ता सध्या माझ्याकडे नाही आहे. तर मी आता याच्यात टाकणार आहे या मिरच्या. मिरच्या तेलामध्ये चांगल्या भाजून घ्या. शेंगदाणे मी तेलातच भाजते, कारण शेंगदाण्याने चव खूप छान येते पोह्याची. शेंगदाणे हे बघा, शेंगदाणे चांगले मी याच्यामध्ये भाजणार आहे तेलामध्ये. शेंगदाणे खरपूस असे भाजा, तळा याच्यामध्ये तेलामध्ये. शेंगदाणे असे लाल झालेले आहेत, खरपूस भाजलेले आहेत. तर आता मी टाकणार आहे याच्यामध्ये कांदा. एक मीडियम साईजचा कांदा टाकलेला आहे. हा कांदा चांगला तेलात परतून घ्या, कच्चा ठेवू नका. यामध्ये टाकणार आहे थोडीशी हळद. हळद टाकून चांगला ह्याला परतणार आहे. पोहे असे चांगले कांदा असा परतू द्या. थोडंसं तेल कमी पडलं असेल टाका ह्याच्यामध्ये. तुम्हाला तेल जास्त नको असेल तर नका. हे बघा, हे कांदा चांगला तेलात परतला आहे. आता मी टाकणार आहे पोहे. हे जे मी भिजवले होते हे पोहे टाकणार आहे मी याच्यामध्ये. मस्त भिजलेले आहेत पोहे.
याच्यामध्ये टाकणार आहे मी मीठ, चवीपुरतं मीठ. हे पहा, चवीपुरतं मीठ. नंतर हवे तर तुम्ही चेक करा मीठ किती आहे. त्याला मी चांगला आता एकजीव करून घेणार आहे. याला मी चांगला आता एकजीव करून घेणार आहे पूर्ण एकत्र. यामध्ये मी टाकणार आहे कोथमीर. हे पहा, ही कोथमीर टाकणार आहे त्याला गार्निशिंग करण्यासाठी. हलके हाताने सगळं ढवळू द्या. मंद आचेवर ठेवा 2 मिनिटे. नंतर हे पहा, 2 मिनटं झालेली आहेत. मी झाकण ठेवलं होतं, झाकण ठेवून 2 मिनिटे ठेवलं होतं दमण्यासाठी. पोहे पोहे चांगले दमले आहेत. हे बघा, कलर पण खूप छान आलेला आहे, वाफ सुद्धा सुटलेली आहे पोह्याला. त्याच्यामध्ये थोडंसं मी मीठ टाकते, जर मीठ कमी असेल थोडंसं मीठ टाकते, तुम्हाला लागेल तसं मीठ तुम्ही टाका. याला चांगलं मी हलक्या हाताने पोह्यांना, आता पोहे पूर्ण हे होऊ शकतात, गाढ होऊ शकतात. हे पहा, कलर पण खूप छान आला आहे पोह्यांचा आणि पोहे चांगले वाफ आलेला आहे मस्तपैकी याला आणि कलर पण खूप छान दिसतोय आणि खाण्यासाठी पण चांगलेच आले आहेत. हे पहा, पोहे आता खाण्यासाठी तयार आहेत. जर माझा हा व्हिडिओ तुम्हाला खरंच आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉलो करा. परत एकदा बोलते, तुमच्या माझ्या चॅनलवरती खरंच मनापासून आभार. आणि खरंच हा माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर खरंच लाईक करा ना. चला आपण पोहे आता सर्व करूया.